jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथे पंधराव्या वित्त आयोगाच्या योजनेतून मंजूर झालेल्या कल्याणी दुकान ते शंकर शिंदे यांच्या घरापर्यंत अंदाजे दहा लाख रुपये खर्चाचे कॉन्क्रिटी रस्त्याचे कामाचे भूमिपूजन शुक्रवार दिनांक एकवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस फिरोजभाई पठाण यांच्या हस्ते करण्यात आले. कर्रेटाकळी येथील श्रीनाथ आश्रमातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात द्वितीय वर्धापन दिनानिमित्त प्रकाश नंदगिरी महाराजांनी कीर्तन सेवा करताना समाजातील वाढत्या आसुरी प्रवृत्तीवर कठोर शब्दात प्रहार केला. मुलांना लहानपणापासून संस्कार देणे, संत विचारांचा प्रसार करणे व सुसंस्कृत पिढी घडविणे ही काळाची गरज असल्याचं त्यांनी सांगितलंय. देव वसे चित्ती तरच संगत पुण्याची घडे, उदारता असते तरच लक्ष्मी कृपा होते असं सांगत त्यांनी रस्ता बंद करणारे नव्हे तर रस्ता देणारे समाजाला हवे असल्याचा संदेश दिलाय. या कार्यक्रमाला भाविकांची मोठी उपस्थिती होती. जिल्ह्यातील बारा पालिकांच्या निवडणुकीचे शुक्रवारी चित्र स्पष्ट झाले असून दोनशे एकोणनव्वद सदस्यांसाठी एक हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर तर नगराध्यक्ष पदासाठी एकशे दोन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यात. काही पालिका निवडणुकीबाबत आक्षेप असलेल्या अर्जदारांनी निवडणूक न्यायालयात अपील केल्याने संबंधित प्रभागातील व नगराध्यक्ष उमेदवारांना पंचवीस तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येणार आहेत. उमेदवारांना प्रचारासाठी पाच दिवसांचा वेळ मिळणार आहे. कोपरगाव नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी काल अर्ज माघारी झाली. नगराध्यक्ष पदासाठी आठ तर नगरसेवकांच्या तीस जागेसाठी एकशे सत्तावीस उमेदवार रिंगणात कायम आहेत. त्यामुळे सर्वच पक्षातून मोठी बंडखोरी झाल्याचं दिसतंय. दरम्यान कोपरगावात नगराध्यक्ष पदासाठी अष्टरंगी लढत होणार असली तरी मुख्य लढत प्रमुख चार पक्षातच होणार आहे. यातही पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेले काळे विरुद्ध कोल्हे यांच्या गटाभोवतीच ही निवडणूक फिरत असल्याची चर्चा आहे. गेल्या काही दिवसांपासून बिबट्याने तालुक्यात धुमाकूळ घातलाय. बिबट्या जेरबंद करण्यासाठी ठिकठिकाणी पिंजरे लावलेत. एक लहरे शिवारातही पिंजरा लावला होता, त्यात एक कुत्राही ठेवला होता. मात्र बिबट्याने मोठ्या शिफारसीने पिंजऱ्यातून कुत्रा पळवल्याने शेतकऱ्यांमध्ये दहशत वाढली आहे. आता त्याच पिंजऱ्यात शेळी बंदिस्त करून ठेवण्यात आली आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांच्या अडचणी वाढल्यात. अकोल्यात त्यांच्या विरोधात समाजात धार्मिक तेढ निर्माण करून भावना दुखवल्याचा आरोप केलाय. संग्राम जगताप यांनी दिवाळीची खरेदी हिंदूंकडूनच करा असं आवाहन केलं होतं. त्यांच्या विधानामुळे अटकेची टांगती तलवार आहे. विधानसभा निवडणुकीनंतर संग्राम जगताप यांनी अनेकदा कट्टर हिंदुत्वाचा पुरस्कार आणि प्रचार केला. त्यांच्या आक्रमक भूमिकेमुळे संग्राम जगताप यांचे कानही टोचले होते, पण संग्राम जगताप हे त्यांच्या हिंदुत्ववादी भूमिकेवर कायम राहिलेत. नगर परिषद निवडणुकीत माघारीचा अखेरचा दिवस शिंदे गटासाठी अत्यंत धक्कादायक ठरला. प्रभाग सतरा मधून अधिकृत उमेदवार प्रमोद कोल्हे यांनी कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक माघार घेतली, तर प्रभाग आठ अ मध्ये पक्षाला एकही उमेदवार उभा करता आला नाही. या दोन घटनांनी शहरातील निवडणूक समीकरणे पूर्णतः बदलून गेली आहेत. प्रचार सुरळीत सुरू असतानाच प्रभाग सतरा मधील अचानक घेतलेल्या निर्णयामुळे कार्यकर्ते आणि नेतृत्व दोन्ही गोंधळून गेल्यात. अंतर्कलह, दबावाचे राजकारण आणि स्थानिक जातीय राजकीय गुंतागुंतीमुळे ही माघार घ्यावी लागल्याच्या चर्चा रंगल्यात. मात्र पक्षाने अधिकृत स्पष्टीकरण दिलेलं नाही. श्रीगोंदा तालुक्यातील कोळगाव येथे साकेवाडी परिसरात ऊसाच्या शेतात बिबट्याचे चार बछडे आढळल्याची अफवा पसरल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असता ती बिबट्याची पिल्ले नसून रानमांजराची पिल्ले असल्याचं स्पष्ट केलंय. यामुळे परिसरातील नागरिकांची भीती काही प्रमाणात कमी झाली आहे. संगमनेर शहरातील गणेशनगर परिसरात उपविभागीय पोलीस अधिकारी व शहर पोलिसांनी संयुक्त कारवाई करत एम डी अंमली पदार्थाची तस्करी करणाऱ्या एका तरुणाला पकडलाय. या कारवाईत चाळीस लाख रुपयांचे आलिशान वाहन आणि तीन लाख नऊ हजार रुपयांचा एकशे तीन ग्रॅम एम डी पदार्थ असा एकूण त्रेचाळीस लाख नऊ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी नाशिक येथील आशिष सुनील दत्त मेहरे याला अटक करण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये ते थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.